So hi guys, welcome back. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण पावसात भिजतोय, चाललोय आता आपण कटिंग करायला. चला ब्लॉग कंटिन्यू बघा. पाऊस चालू आहे अकोल्यात खूप. हे बघा, आपल्या भाऊने माझ्यासाठी छत्री धरली आहे.
A few moments later.
भावांनो, फायनली आता आपली कटिंग दाढी झाली आहे. बघू शकता तुम्ही भावाची लोक कशी दिसते आहे. वाटत नसेल कटिंग केली आहे, पण केली आहे, दाढी पण केली. आता चाललोय आपण सेलिब्रेशन स्टुडिओवर लेवल जाऊ, दाखवतो तुम्हाला, बोलू भाऊसोबत काय म्हणतो. तर आपलं नियोजन आहे हॉटेलला जायचं
त्याला कॉल करून बघतो आहे की नाही ते.
असेल तो, पण आपलं नियोजन आहे हॉटेलला जायचं. बोलू त्याच्यासोबत काय म्हणतो, हॉटेलला जायचं ते कधी जायचं ते विचारू. मामा चला, दोन्ही काम करतो आपण, <laughs> दोन्ही काम करतो. संजू बाबा आलो आपण आता विष्णू भाऊच्या स्टुडिओवर. विष्णू भाऊचं, विष्णूचे स्टुडिओ नाही आहे तो, कामाला तिथं आलो आपण. बघू शकता काय स्टँड स्टँड
तुमचा सर भेटला होता.
म्हटलं तिने विष्णू वगैरे ना आहे ना भाऊ.
हा तर म्हटलं असते
काय चालू आहे? भाऊची कटिंग चालू आहे. ओ ला ला रे, ओ ला ला रे.
कटिंग झालं, जास्तच गोरं दिसायला लागलं रे.
अरे मी नाही दिसतो.
कधी लावला असेल ना पावडर वगैरे.
हा नाही, पावडर नाही लावून दिले रे.
गाडी बघू शकता जिम लावून कशी झालेली आहे.
ए रागा का बॅग बॅग दुखू राहिली हो.
बॅग दुखली भाऊची, भाऊची.
हा, एकदा उचलली आणि दुखली.
हा एकदम बरं. अरे तुला काय नाही
याच्या आधीच 5 उचलून बसलो, 5 ते व्हिडिओला टाकली भाऊनी. कळालं का?
किती केजी उचलले विचार ना.
किती केजी उचलली?
96 किलो. अरे पण आधी 5
116 होती, 116.
आधी आधी
सेट मारले मी ते,
हा एक
आणि 150 काय सांगू राहिले तुम्ही?
नंतर 150.
ते नंतरून ते शेवट शेवट.
मग थकलो, मग कुठं उचलणार आहे?
मला माहिती ना तुम्ही मोजणार, मी त्यातून एकच सेट मारला भाऊ, मी 5 सेट मारले असते. तुला काय वाटलं?
किती? 5.
विषय का? हा विषय का?
बाई, दिवसातून तरी मग 500 डोके द्यायचे.
नाही होत.
100% तुला 100% तीन नाही घरी ते.
ते जाऊ दे. किती वाजता जायचं?
किती वाजता?
कोणाचं बरं आहे?
किती वाजता जायचं?
माझा नाही.
हा कधी जायचं?
हा तू बोलशील ना, तू बोलशील तर
चला आता आम्ही आलोय, आम्ही मोकळे, चला आता लगेच. पण काय भाऊ, यश
यशला फोन कर ना.
तो पुण्याला आहे, पेपर
पुण्याला आहे, यश पुण्याला आहे,
कधी करता?
द्यायला गेला.
पेपर देतोय.
लक्याने फोटो मागितला तुला
हा पाठवून दिली.
का?
कसलं बॅनर बनवते?
मला काय माहिती, मला म्हटलं श्रावण थोडं काय लावायचं गाड्या.
श्रावणचं बॅनर लावायचं असेल तर मग माझ्यावरती.
हा, मग पहिल्या सोमवारी लावती नाही का?
हा ते कसलं बॅनर म्हणलं कोणत्या वरती?
मला अरे आदिवासी दिन.
आला बाबू, आदिवासी दिन.
ए, डाम
राहू दे ना, कसलं पण बॅनर राहू दे, बॅनर लागतोय ते महत्वाचं आहे आपलं. काय रे, राहू दे.
फोटो लागतोय.
फोटोला हात टाकायला लागेल फक्त बॅनर तुझ्या. हा
हा, तू काल मला काय बोलला होता?
बोल ना.
काय बोलला होता विचार, काहीतरी बोलला होता बघ.
सकाळी का?
हा, सकाळी नाही. आज तू ये, मी तुला सगळं सांगेल प्रेमाबद्दल असं काहीतरी.
कोण?
हा, मला प्रेमाबद्दल काय पण विचार म्हणे.
तू त्याच गोष्टी आज दुपार साईला विचार ना, लव गुरु आपल्या शेजारी.
साई जाऊ दे, साई
भाई वाट लागली मग इच्छा आता ब्रेकअप झालंय, देऊन
कोई नाही प्यारा.
पोरीपासून लांब राहायचं.
टाकले अक्काने. हा,
काल म्हणलं ना, पोरींपासून लांब राहा म्हणून सांग ना.
नका नका पुरी पा.
पोरीपासून लांब राहतो
पोरींपासून लांब राहा.
तो, उलट शिकवतो, उलट शिकवतो.
हा,
श्रावण पकडणार आहे का नाही?
आपल्यासारखं राहायचं मित्रांमध्ये पोरी पोरीमध्ये काय पडलंय?
श्रावण पकडणार आहे का नाही?
कोण तुला वाटतं तोंड पाहून?
तो हा
खादाड्याचे तू तू कसं झालं?
म्हणे मटण खायचं सोडणार आहे.
हा,
अरे बोललो नव्हतं का?
त्याच्या तोंड त्या नाही नाही, त्याच्या तोंड नका पाहिजे तू.
श्रावण धरता येत नाही साधा, म्हणे मटण खायचं सोडणार आहे. हा,
मटण खायचं सोडणार आहे म्हणजे त्याला नरकात पण जागा भेटायची नाही.
काय जे आहे ते इथंच फेडायचे.
अरे इथंच फेडायचे, कुठं नाटकात जायचंय?
काय रे मित्रांनो, चांगले
तुला वरती वरती कोणी फेडून पण देणार नाही तुला.
मित्रांनो, आज फ्रेंडशिप डे आहे, त्यानिमित्त तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छा.
एक मित्र असा धरा,
हं.
नाही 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 नाही,
कसा
एक मित्र असा धरू.
सारखं नका धरू.
तो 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 धरतो तसा.
तो मी धरायला लावतो तसा.
भावना चांगली संगत धरा, चांगल्या मित्रांमध्ये राहा.
नाही नाही,
व्यसन करणाऱ्या मित्रांमध्ये नका राहू, घाण सवय लावणाऱ्या मित्रांमध्ये नका राहू, पोरींसोबत राहणाऱ्या मित्रांमध्ये तर राहूच नका राहू का.
बाहेर मला दोन चपला दिसल्या, दोन जोड कोणाच्या?
तसे तसे मित्र बनवूच नका.
थोडं आहे तो रोहित आहे, आतमध्ये तो
अजून कोण आहे?
तसे मित्र नका बनवू, चांगल्या मित्रांसोबत राहा, त्यांच्यासोबत फिरा. काय रे, जसं आम्ही फिरतो तसं. काय
हा.
नहीं अपना गुजारा,
हे पागल झाले पागल पोरींच्या बाई.
लो कह दिया हमने ओ यारा दीवाना सा होया.
काय करू मग, पोरींबाई याडा झाला.
हा? कोणा
हा,
जाऊ दे आता, आहे ते
मला काय म्हणतो, आयला ती कधी येईन काय माहित, भेटन कधी काय माहित.
पोरींचा काय पोरींचा नाद नादच लय बेकार. पोरींचा नाद नका करू.
या बाय
या पाय काय
हा या बा.
या बा,
अपाय
काय दाखवतो काय माहिती.
लय मोठा सीन झाला आता राजा.
तिकडे पण दाखव ना सबस्क्राईब.
ते तोंडाला हे काय करतो माहितीये का?
ते तोंडाला जाऊ दे, त्याचा रील बनवणार थांब तू, तुला पाठवला तो रील बनवणार मी त्यासोबत.
हा हा मित्रांनो, आम्ही
रील पाठवली मी.
प्रँक तुला का करू ना, काय प्रॉब्लेम नाही.
हा पण सीनच नाही करणार.
प्रेम बघा किती खोटं प्रेम आहे. तर हे फार मनापासून प्रेम करते भावांना याच्यावर, पण हा भाऊ काय भाव देत नाही.
प्रेम हा बलकीच्या त्याच्यावर करतो.
तेच भावना खरे प्रेमाची किंमत नसते, हे इथं दिसतंय आपल्याला भावांनो.
कोणाला भेटायला पाहिजे त्यांना भेटत नाही आणि ज्यांना महत्व माहिती आहे
ज्यांना भेटायला पाहिजे त्यांना भेटत नाही, आणि ज्यांना भेटतंय त्यांना त्याचे महत्व कळत नाही, आणि आमच्या सारख्यांना महत्व माहिती आहे पण आम्हाला काही भेटाना.
भेटत नाही.
भावांना असंच राहतं रे, हे कलियुग आहे, असंच राहतं.
आपल्या आपल्या सबस्क्राईब मध्ये जी एखादी सिंगल पुरी असेल तर भाऊ आहे, हा भाऊ पण हे तोंड पाहून घ्या.
नाही नाही, राम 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 राम.
हा तर सिंगल नाही आहे तरी पण तो अवेलेबल आहे.
अरे भाई सिंगल आहे मी, सिंगल आहे मी, अवेलेबल त्याच्यासाठीच आहे.
<laughs>
पोरींपासून लांब राहा भावांनो, हात जोडतो विनंती करतो, पोरींपासून लांब लांब राहा. मी लांब आहे, तुम्ही पण लांब राहा. यांच्यासारखं नका राहू, यांच्यासारखं नका राहू.
फ्रेंडशिप करू ना आपण, फ्रेंडशिप करू ना
फ्रेंड नको, पोरगीच नको. पोरी काय, अरे पोरी नाही का त्यांच्या बेस्ट फ्रेंडचे ते नसतात सगळे, काय रे
पाप लागत बरं का असं, पाप लागत
भाऊ नो, तुम्ही किती काय करा याची नाही नाही, याची एकची जी बहीण आहे ना त्याच्यासोबत जमलेलं आहे.
भावांनो आपण नाहीये नाहीये, जाऊ दे, नाहीये, काहीच नाहीये, त्याच्या नादात त्याचं ऐकू नका भावांनो. अरे पोरी त्यांच्या मैत्रिणीच्या ते सगळ्या नसतात बरं का. पोरींच्या त्यांच्यासोबत आपण बोललो का त्याच्या मैत्रिणीसोबत दोन वाईट गोष्टी, लगेच ते फार त्याच्या मागचे पुढचे सगळे काढून ठेवतात, असे असतात पोरी.
काढून द्या, अख्खे उघड्यावर टाकून द्या ते पार.
आणि तुम्ही आमच्या मित्रांना फक्त मित्रांना वाईट बोला, आम्ही नाही दोन शिव्या दिल्या मग बोला तुम्ही. असं राहतं मित्रांची मैत्री आणि पोरींची मैत्री. भावांनो पोरी
पोरी पार दोन शब्द गोड बोलले की अख्खे उघडे टाकी दे डायरेक्ट.
हा खोटं वाटत असेल तर एकदा ट्राय करून बघा, एकदा ट्राय करून बघा.
घरातलं टाकतील, बाहेरचे टाकतील. आणि पोरींचं हे ठरलेलंच असतं की याची वाट लावायचीच आहे आपल्याला.
सॅम्पल
अरे
काय झालेलं आहे माझ्यासोबत, झालेलं आहे, झालेलं आहे.
<laughs> सॅम्पल.
पोरींचं कसं असतं माहितीये का, आपल्याला जवळ नवीन वस्तू भेटत नाही आपण तवर जुन्या वस्तूचा वापर करतो का नाही.
आणि
पोरींचं पण तसं, जवळ नवीन बॉयफ्रेंड भेटत नाही तवर ते जुन्या वस्तूचा वापर करतात, ऍडजस्टमेंट करतात. जशी नवीन भेटले तशी डायरेक्ट जुनी फेकून देतात.
आता आपण कपडे कसे वापरतो, कपडे कसे वापरतो तसे वापरतो ते पोरी.
तसंच असतं, तसंच असतं. जवळ नवीन वस्तू भेटत नाही तवर ती जुनी वस्तू वापरतात, नवीन वस्तू भेटल्या भेटल्या जुनी वस्तू फेकून देतात.
तुम्हाला एक रेकॉर्डिंग ऐकते तो
असे पोरींचं नियत असतं. ते आम्हाला आवाज नाही उरला, त्यांना काय आवाज जाणार आहे ते काय सांग ना मग त्यांना काय
बाई.
ए आमचा मोबाईल एवढा भारी नाही गरीब लोक.
काही पण असो, गरिबांमध्ये जे पाहिजे ते आहे आमच्याकडं.
चालू आहे ब्लॉगिंग तरी एवढं महत्वाचं आहे. आपला पहिला मोबाईल आहे, ब्लॉगिंग चालू आहे
हा आम्ही दिसतोय
आता
त्याच्यामध्ये.
त्याच्यात, आम्ही क्लिअरली दिसतोय, तेवढंच महत्व आहे आम्हाला.
हा
थांब ना आता भावांनो, उद्या सरप्राईज आहे, काही अडचण नाही.
उद्या सरप्राईज आहे, उद्याचा
हा उद्या आहे
उद्या तुम्हाला उद्या जास्त.
ब्लॉग एक नंबर होणार आहे.
आता भावांनो काही
जास्तीत जास्त प्रेम दाखवा, सगळ्यांना शेअर करा,
जण पाहून ब्लॉग स्किप करून टाकी त्या. जर तुम्हाला आमची एक मेहनत वगैरे तुम्हाला वाटत असेल वर्क करू राहिले तर प्लीज जास्तीत जास्त सबस्क्राईब लाईक करावे आणि सपोर्ट दाखवा, म्हणजे तुम्हाला अजून इंटरेस्टिंग काहीतरी
वर्क सपोर्ट दाखवा. ब्लॉगिंग आम्ही बनवत राहू,
बनवत राहू.
नवीन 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 काहीतरी बनवत राहू.
रोज तुम्हाला ब्लॉग दाखवायचा आम्ही प्रयत्न करू, पण कधी
एवढी जर तुम्ही तुम्ही पुढून पुढून तुम्ही रिप्लाय नाही दिल्यावर आम्हाला पण थोडं
म्हणजे तुम्ही सपोर्ट नाही केलं तर आम्हाला थोडंफार इथे नाही भेटणार, त्याला काय म्हणतात
नाही बनवू.
प्रोत्साहन नाही भेटणार. तुम्ही जसं लाईक नाही केलं, कमेंट नाही केलं तर आम्हाला प्रोत्साहन नाही भेटणार, म्हणजे व्हिडिओ बनवायला ते
तुम्ही सपोर्ट देत, जसं सपोर्ट देत जाशाल तसं एनर्जी भेटेल आम्हाला, इंटरेस्ट येईल व्हिडिओ मध्ये नाही का, अजून नवीन नवीन काहीतरी करूया.
तुम्ही तुम्हाला जर तुम्हाला घरी राग बिग आला असेल याला शिव्या देऊ शकता तुम्ही कमेंटवर.
याला शिवाय देऊ कायम 24 तास मोकळाच राहतो, याचा नंबर देतो, त्याला फोन करून शिव्या देऊ शकता, काही देऊ शकता.
हा राग बिग असेल का
तुम्हाला राग बीत येत असेल तर तुमच्यासाठी आम्ही एवढं सपोर्ट करतोय, तुमच्यासाठी एवढं भाऊला हे करतोय, बलिदान देतोय भाऊला, पण तुम्ही
भाऊचा बलिदान फ्रेंडशिप देणार.
मित्रांनो इतकं मोठी चुकी नका करू, ती मागात पण पडू शकते.
<laughs> ज्या कारण तो तुमच्यापेक्षा 3 पटीला जोरात आहे, त्याच्यामुळे फोन मी नका करू, त्याला अवघड माणूस आहे भाऊ, कारण तो 24 तास रिकामाच राहतो, त्याच्यामुळे त्याला काही पण गोष्टी सुचतात, तो त्याच्यामुळे नाही का मागं पुढे विचार नाही करत, त्याच्यामुळे तो रिकामा पडेल <laughs>
तुला बोलायचं काय बोल. थांब ना.
हे आपल्याला ती पबजी गेमिंग चालू करायची.
मित्रांनो फ्रेंडशिपची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नाही नाही मित्रांनो,
फ्रेंडशिप डेची हार्दिक शुभेच्छा रे बावळ्या. फ्रेंडशिपची हार्दिक शुभेच्छा काय, फ्रेंडशिप डेची हार्दिक शुभेच्छा, मैत्री दिनाची हार्दिक शुभेच्छा असं बोलतात भावांनो, खरं की नाही असं?
फ्रेंडशिप आम्हाला
मित्रांनो याला सांगा काहीच नाही तर घेऊन येतात रिंगणात.
मित्रांनो नाही फ्रेंड, फ्रेंडशिप म्हणजे गाईज गाईज.
मित्रांनो, फ्रेंड, भावांनो, गाईज गाईज, भावांनो भावांनो, हा.
अरे
<laughs> भावांनो, भाईचारा ऑन टॉप, भाईचारा ऑन टॉप.
आपली भाईचारा सांगा मित्रांनो यांना.
हा
सिस्टम
जाऊ दे, तुम्हाला सजेस्ट करतो की फ्रेंडशिप डेच्या दिवशी तुम्ही फ्रेंड असे बनवा की गोड बोलून मागून मारणारे नको.
सिस्टम ऑलवेज तसे नका, असे मित्र
तर
तुम्ही मराठी बिग बॉस बघत असाल आपला गोलीगत,
नका बनू.
शिव्या देऊन चांगले चांगले असावं, जे असेल तोंडावर बोलणारे असावं, नाही तर गोड बोलून कोणी पण आपल्याला गोड
तुला असं म्हणायचं भावांनो की समोरासमोर शिव्या दिल्या तरी चालतील, पण पाठीमागं आपल्या चांगला बोलणारा मित्र पाहिजे, असे मित्र कमवा. जस
आपण असलो नाही तरी
तो
आपण
आपली बाजू मांडावा.
पाठीमाग चांगला पण बोलावा पाहिजे, पुढे येऊन चांगलाच बोलला पाहिजे.
पुढे शिव्या दिल्या तरी चालतील, जसे आम्ही देतो, आम्ही तुला शिव्या नाही देत, पुढे पाठीमागं बोलतो काही चुकीचं, असं भावांनो समोरासमोर किती शिव्या दिल्या तरी तो आपला मित्र असतो, जो आपल्याला शिव्या देणार असतो, दोन गोष्टी समजून सांगणार असतो, पण पाठीमागं जो चांगला बोलतो तोच आपला खरा मित्र असतो.
ते
असे मित्र तुम्ही शोधा भावांनो. तुम्ही पण ओळखा चांगले मित्र कोण आहे आणि वाईट मित्र कोण आहे, वाईट मित्रांना लांब करा.
आमच्यातले चांगलेच आहे, बाहेरच्यांच्या ओळखा.
अरे त्यांना मी त्यांचे मित्र ओळखायला सांगतोय, आपले मित्र नाही ओळखायला सांगत.
अरे तुम्ही पण ओळखा म्हणजे आपल्याला ओळखायला सांगतो काय तू?
हा, आणि संगमनेरमधल्या माझ्या सगळ्या भावासारख्या मित्रांना मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असं बोलायचं असतं, तू पण शिकून घे.
तू सेपरेट वर पाहिजे ना, जसं की जवळचे एकदम जवळचेच नाही का, बरं एकदम जीव लागणार, हे जीव लागणार नाही का?
अरे म्हणजे तुम्ही सगळे जवळ आहे, तुम्हाला बोलू शकतो समोर, त्यांना बोलू नाही शकत, त्यांना व्लॉगिंग मधून मी शुभेच्छा देतो काय रे.
हा मग फार एकदम वेगळं नाही का सगळं मित्रांनो.
हा हा, अरे तुझ्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ तयार केले, त्याचं तुला काही नाही, ते विसरून गेला भावांनो.
तू आधी दिलंय ना, आधी सांगितलं नाही का?
असंच असतं, तुम्ही एखादी चुकीची गोष्ट केली तर 100 मधून तुम्ही एखादी चुकीची गोष्ट केली तर 99
अरे भाई साहब
चांगल्या गोष्ट.
चांगल्या गोष्टी लोक विसरतात, विसरतात, विसरतात भावांनो, विसरतात,
मग माझ्यासाठी व्हिडिओ नाही, माझ्यासाठी व्हिडिओ नाही बनवलंय, माझ्यासाठी व्हिडिओ नाही बनवलंय.
नाही सर घ्या ते बनवतो तो.
विसरतात. विसरतात भावांनो,
माझ्यासाठी नाही व्हिडिओ.
मित्रांनो, याचा व्हिडिओ बनवू आपण.
एवढं लक्षात ठेवा.
<laughs> सरकतो.
तुम्ही किती चांगल्या गोष्टी केली तर एक वाईट गोष्ट केली तर तुमचे सगळे चांगल्या गोष्टी विसरून जातात. जसं की हा विसरला आहे. तर भावांनो, आजपासून याची माझी मैत्री खतम खतम, बाय बाय टाटा, खतम.
गुली का धोका.
चल उडत गेला, उडत गेला, चला उडत गेला भावांनो.
चल नीट चल. हा चल चल चल. हा, याची अशी व्हिडिओ काढायची आपल्याला.
आजपासून हा काही नाही, चल निघ तू माझ्या ब्लॉगिंग मध्ये येऊ नको, चल चल निघ, चल चल.
नाही नाही, याची अशी व्हिडिओ काढायची आपल्याला, याची
कोणाची कोणाची कोणाची
माझी म्हणतो तो
लेवलची.
लेवलची ना? विष्णू भाई, विष्णू भाई क्या कोई बोल सकता है क्या?
हा
विष्णू भाई.
साहिल डॉन.
या बाय, अशी बनवायची.
ए तू फालतू काही दाखवू नको, तू
ये
ब्लॉग मध्ये नाही, ब्लॉग मध्ये नाही दाखवू.
पण नको.
अरे ब्लॉग मध्ये नाही दाखवू राहिले बाय.
नको नको नाही
बस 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 बस, याच्या पुढे तुम्ही
मला का
ट्रेल ट्रेल.
ऐकू नका, तुम्ही बोलू नका याच्या पुढे, शांत बसा भावांनो.
मला
चांगल्या दोन गोष्टी सांगा, तुम्ही काय वाईट वाईट गोष्टी काही सांगू नका. मी तुम्हाला वारंवार सांगते, चांगल्या गोष्टी सांगा माझ्या सबस्क्रायबरना, चुकीच्या गोष्टी दाखवू नका, बोलू नका.
हे
मित्रांनो, हा गांग्यात दुहेर माणूस आहे.
मित्रांनो अभि
ना ना ना
हा हा जाऊ रेंज जायचं रेंज असंच राहू.
हे जाऊ का?
थांबवलो कोणी?
जय श्रीराम बोल ना, जय श्रीराम बोल ना,
थांब ना,
जय श्रीराम.
जय श्रीराम भावांनो, तुम्हाला पण जय श्रीराम.
थांब ना, चहा बी पिऊन गेला असता.
नाही, चहा नको, चहा पित नाही ना.
इतक्या
चड्डी काय वाळायला ठेवलं काय तू?
आहे, पावसाचे दिवस आहे.
पावसाच्या दिवशी अंडरपॅन्टीवर फिर ना भाऊ तू, अंडरपॅन्टीवर एनर्जी राहते पावसात फिरायची भाऊ तू काय भावांनो.
फिरल्या तरी वाळून जाते.
त्याला घे ना इकडे, घे ना त्याला.
ए भाऊ ये ना तू इकडं.
रोहित दादा इकडे ना.
ए रोहित दादा, मेरे रोहित दादा इधर आ मेरे भाई, ओ मेरा भाई.
मेरा जरूर आहे.
आज ब्लॉगिंग बनवायला मज्जा येते भावांनो. आज रिकाम आहे विष्णू भाऊची, विष्णू भाऊ स्टुडिओ मध्ये, तुझी स्टुडिओ, विष्णू भाऊची स्टुडिओ आहे, एकदम रिलॅक्स मध्ये.
थांब ना, काम करतो, थांब. आपला स्टुडिओ आहे, थांब.
बोल काहीतरी, बोल, त्यांना शांत शांत राहू नाही द्यायचं. बोल काहीतरी, काहीतरी बोल, बोल काहीतरी. भावांना 7 तारखेला आपल्या घराची घरभरणी आहे, तर तुम्ही घराची घरभरणी आहे, सगळ्यांनी या,
घराची गडबडणी आहे.
घराची आहे ना मग तो कुठं
सगळ्यांनी
भावांनो, आपल्या
सगळ्यांनी या भावांना, सगळ्यांनी इन्व्हिटेशन दिलं आहे. तर मी तरी फोन करेल.
काय टाकलंय अजून?
अरे केस केस झाले. मी तुम्हाला इन्व्हिटेशन दिलंय, तर तुम्ही या भावांनो. माझ्याकडे ज्यांचा ज्यांचा नंबर मी त्यांना फोन करून तर सांगेलच, पण ज्यांचा नंबर नसेल ते व्लॉग बघत असतील तर नक्की या भावांनो, आपल्या घराची घरभरणी.
ॲड्रेस ॲड्रेस
ॲड्रेस पत्ता Pune Nashik highway,
Pune Nashik highway.
Pune Nashik highway, तिथे या तुम्ही, मी तुम्हाला पिकअप करायला येतो भावांनो. टेन्शन घेऊ नका, मी आहे, तुम्ही या, फोन करा, मी येतो.
इन्स्टावर जाऊन मेसेज करा की बाबा आलेलो आहे.
मेसेज करा की भाऊ आलोय मी, ये लवकर घ्यायला, मी येतो लगेच तुमच्यासाठी. फोर व्हीलर घेऊन नाही, फोर व्हीलर नाही घेऊन येणार, टू व्हीलर घेऊन येणार.
नाही, मी पण आणणार ना.
फोर व्हीलर येत नाही मला, फोर व्हीलर येत नाही, four wheeler
नाही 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 नाही, मी पण टू व्हीलर, म्हणजे two wheeler, two wheeler, four wheeler घेऊन आणा तुमच्यासाठी.
four wheeler अशी
मध्ये काय काय कार्ड बी टाकणार काय?
मध्ये तुला झोपवू ना, जॉईंट अकाउंट,
हा ना, तू आहेस
जॉईंट अकाउंट.
जॉईंट अकाउंट.
त्यांच्यासाठी, तू आहेस ना साहिल दादा, तू आहेस.
हा
लय साहिल दादाच्या नादी नका लागू, आपल्यातला most powerful
Powerful and popular कोण आहे?
पॉप्युलर गाण मारणारा.
क्वालिटी. खरंच
सॉरी यार, ते ना आपल्याला ते ते
ते ते कसं कसं तरी वाटतं माहिती का ते बोललं मन दुखतं.
मी पण लय कंट्रोल करतो
हा, कसं तरी वाटतं ते
ते बोलल्याशिवाय
भावांनो, आपल्या घराच्या विरोधात असतो, त्याच्यामुळे मी काही बोलू शकत नाही.
मनाला. मनाला कसं तरी पार आतमध्ये, पार आतमध्ये खोल, पार डायरेक्ट आतमध्ये पोहोचत डायरेक्ट.
तसं काही नाही भावांनो, याच्या
त्याच्या नाही माझ्या मला बर.
पायाच्या टोकापर्यंत केसांच्या हे वरच्या टोकापर्यंत याच्या सगळ्या ते भरलेले शिव्या. तर भावनेला बिलकुल काही वाटणार नाही.
ते कंट्रोल कशामुळे का कस काय करतोय त्याच्या त्यालाच माहिती नाही, पण कंट्रोल करतोय.
तर हा त्याचं त्यालाच माहिती आहे. तो ऑफ कॅमेरा म्हणजे लय बोलतो भावना, ते दाखवलं तर कोणी घरात ब्लॉग बघणारच नाही.
तुम्ही सुद्धा बघणार नाही.
हा त्याच्यामुळे मी तो त्याला सांगतो ऑन
तसं काय नाही मित्रांनो, माझ्या तोंडावर मी बोळा दिसतो त्यांना माहिती.
कोणत्याच अँगलने दिसत नाही बोळा. सबसे भोळा तो तुम्हारा भाई है राजू भाई, ये देखो ये देखो.
चल बोरे बिस्तर बांध निकल तू.
हाँ हाँ
म्हणे बोळा. मी काय म्हणतो, केस आज वाढवलं चांगले दिसतील का?
आताच बघू दिसू.
तुमचा भाऊ केस वाढवणार आहे परत, आता मागं वाढवले होते पण घरचे बोलले म्हणून त्याच्यामुळे मी कट करून टाकलं डायरेक्ट.
यायला राव इतक्यात राव गाडीवर नेता नाही बाय. गाडीवर येताना नाही.
माझ्यासारखा माणूस पाहिजे, याच्यासारखं नाही. घरचे बोलल्यावर लगेच टक्कल करून घ्यायचे, परत वाढवायचं काही टेन्शन नाही घ्यायचं. हे बघा भावांनो, घरचे बोलले तरी वाढवतोय, जाऊ दे, काही विषय नाही. आपण एकदम संस्कारी माझा मुलगा आहे, हा तसा नाहीये.
अरे माझ्या इतका संसार कोणावर नाहीये.
आपण घरच्यांचे ऐकतो, त्याचे सोडू शकतो 1 महिने, 2 महिने, 3 महिने, पण आपण ज्या वातावरणात राहतो तसंच आपल्याला म्हणजे घरात चिकन वगैरे बनतं घरी, पण त्यामुळे
मी 1.5 वर्ष बंद केलं, 1.5 वर्ष बंद केलं मी.
कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू,
आपण कंट्रोल करू नाही शकत. तसंच भावांनो, चांगल्या मित्रांमध्ये नाही राहिले तर आपण आपल्याला वाईट सवय लावायला वेळ नाही लागत. त्याच्यामुळे चांगल्या मित्रांमध्ये राहा, जे व्यसन करतात त्यांच्यापासून लांब राहा, जास्तीत जास्त खूपच लांब राहा.
जास्तीत जास्त.
बोल ना, काहीतरी बोलत होता, बोल आता.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
ते तर आहेच रे, मनात ध्यानात सगळीकडे ते.
हे याची यार गोड असू बाय.
यश मिस you. ए यशसाठी एक गाणे,
थांब.
बोल ना.
बहती हवा सा था वो, उड़ती पतंग, यश
कळसाठी
वा वा.
उड़ती पतंग सा था वो,
का
उसे ढूंढू.
या या अशा पोरांना,
मिस you यश भावा, तुझ्यासाठी हा गाणं होता. तू लवकरात लवकर ये, पुण्याला गेलाय म्हणे, पेपर देऊन लवकरात लवकर ये.
या अशा पोरांची संगत ठेवूच नका मित्र.
तर आम्हाला माहिती आहे तू पेपर देऊन काही तीर लावणार नाही, तू फिरायलाच गेलाय तिकडं, इकडं तिकडं बघणार आहे, बाकीचं तू काहीच करू शकत नाही माहिती आहे आम्हाला. शेवट शेवट तू किती काही केलं तू फक्त ग्राफिक्स डिझायनर होणार आहे, बाकीच काहीच नाही करणार तू.
ए ब्लूटूथ आणायला लावलं होतं ना.
मित्र वनव्यामध्ये
ग्राफिक डिझायनर.
ए
दुःख
कारव्या
ब्लूटूथ आणायला लावलं होतं ना.
अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र मनव्यामधी गारव्यासारखा. एक नंबर गाणं आहे भावांनो.
अरिजित सिंग येणार आहे याच्याकडे आता भेट द्यायला.
अरिजित सिंग माझ्याकडे ते ऑडिशन द्यायला येणार आहे, पण मी त्याचे सिलेक्शन नाही करणार.
कारण भावांनो, आपल्या पुढे कोणी लायकी नाही, टॉप माणूस आपणच आहे भावांनो, नाही का?
माझ्यापेक्षा टॉप.
आपण
मित्रांनो, खिशात खिशात चिल्लर असतील तर देऊन टाका, ते ठेवलेले चांगले नसतं.
अरे चिल्लर नाही हो, इधर देख, पैसा बोलता है पैसा, चिल्लर नाही ठेवत आपण.
मैं गरीब हूँ, मुझे दे डालो.
तुझ्यासाठी.
1 hour later.
आता आलोय आपण हॉटेल बोबाटामध्ये, बघूया आता खायला काय स्पेशल डिश आहे ते खाऊ. चला दाखवतो तुम्हाला, बघा.
काय घ्यायचं? द्या चिकन थाळी. चिकन थाळी द्या तीन.
आता आलोय आपण खाली बोबाटा हॉटेलमध्ये, खाऊन पिऊन एकदम ओके मध्ये. कसं होतं रे?
नाही, इकडेच आहे.
एवढं चांगलं नव्हतं काही. 985चं बिल झालं, 900 रुपये देऊन आलो. थोडे बोली बच्चन मारलं त्यांना, म्हणतो 85 रुपये तरी कमी करा.
मला दाखव
85 रुपये कमी केले. चावी किशात आहे?
हा.
चावी कुठं चाललं ते? आमची रेकॉर्डिंग नाही मला.
मोबाईल तुझ्याकडे.
<laughs> करू काय? तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच होतं. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
ਆਪੇ ਬੰਦਾ ਸਿੱਖ ਜਾਂਦਾ ਖਾ ਖਾ ਕੇ ਠੋਕਰਾਂ ਜੀ, ਠੋਕਰਾਂ ਬਦਾਮਾਂ ਨਾਲੋਂ ਤੇਜ਼ ਹੁੰਦੀਆਂ। ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹਾਸਲ ਮੁਕਾਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮਿਹਨਤਾਂ ਨਾਲ ਨਾਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਆਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਚੋਂ ਜੋ ਤਰਾਸ਼ ਬਣਦੇ, ਆਪਣੇ ਤੇ ਰੱਖ ਵਿਸ਼ਵਾਸ ਬਣਦੇ ਹੋਏ, ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ।